जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यात स्टेट बँकेचे बनावट नियुक्ती पत्र देत एका बेरोजगार तरुणाची फसवणूक, तरुणाला लावला बारा लाख पन्नास हजारचा चुना. मुंबई, धडगाव आणि नंदुरबार शहरात राहणाऱ्या दोन पुरुष आणि दोन महिलांविरोधात धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भाग समजल्या जाणाऱ्या धडगाव शहरात नोकरीला लावण्याचे आमिष दाखवत एका सामान्य कुटुंबातील तरुणाला बारा लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. संबंधित तरुणाचे वडील चहाची टपरी चालवतात तर आई फळ विकून आपला उदरनिर्वाह चालवते. फसवणूक झाल्यानंतर कुटुंबियांवर मोठं संकट आले असून त्यांनी धडगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग शिक्षण झालेला योगेश आपल्या आई वडिलांसोबत धडगाव शहरात राहतो. वडील चहाची टपरी चालवतात तर आई रस्त्यांवर फळे विकण्याचे काम करते. यातूनच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. कोरोना काळात नोकरी गेल्यानंतर योगेश हा घरी राहत होता. त्याच दरम्यान नोकरीचा आमिष देत त्यांना State Bank of India Mumbai शाखेत त्याला नोकरी लावून देतो म्हणत त्याच्याकडून चौदा लाख रुपयांची मागणी केली. मात्र एवढे पैसे देण्यास नकार दिल्यानंतर बारा लाख पन्नास हजार रुपये देण्याचं ठरले आणि टप्प्याटप्प्याने योगेश मोरे या सुशिक्षित बेरोजगाराने हे पैसे संबंधितांच्या बँक खात्यावर तर कधी रोख स्वरूपात टप्प्याटप्प्याने पाठवायला सुरुवात केली. टप्प्याटप्प्याने पैसे दिल्यानंतर एका महिलेने त्याला State Bank of India Mumbai शाखेत जॉईनिंग लेटर व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवले आणि तुला मुंबई शाखेत जॉईनिंगसाठी बोलावले असल्याचे देखील त्या महिलेने सांगितले. योगेश हा कागदपत्रे पडताळणीसाठी मुंबईला पोहोचला. त्याला मुंबईतील अनेक स्टेट बँकेच्या शाखेचा पत्ता देण्यात आला. मात्र तिथे गेल्यानंतर त्याला वारंवार परतविण्यात आले. त्यानंतर त्याच्या लक्षात आले की आपली फसवणूक झाली आहे. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच योगेशने संबंधित महिला आणि त्या चारही जणांना संपर्क केल्यानंतर पैशाची मागणी केली. मात्र वारंवार पैसे मागूनही परत देत नसल्याने अखेर योगेशने पोलीस स्टेशन गाठत फसवणूक करणाऱ्या या चौघांच्या विरोधात धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. यासंदर्भात तक्रारदार तरुण योगेश मोरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी योगेश मोरे, धडगाव, शांतीनगर धडगाव या या ठिकाणी राहतो. मला एका व्यक्तीने अ, सरकारी नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवून बारा लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक केली. आधी त्यांनी माझ्याकडनं वारंवार पैशांची मागणी केली. मागणी केल्यानंतर मला त्यांनी जॉईनिंग लेटर दिले. त्यानंतर ते जॉईनिंग लेटर घेऊन मी मुंबईला गेलो. त्या ठिकाणी जाऊन मला अ, समजले की हे जे जॉईनिंग लेटर आहे ते अ, नकली बोगस असल्या कारणाने अ, बोगस आहे. त्यानंतर मग मी धडगाव पोलीस ठाण्यात येऊन त्या चौघांविरोधात तक्रार दाखल केली. त्यापैकी दोन पुरुष आणि दोन महिला आहेत. एक व्यक्ती धडगाव या ठिकाणी असून दोन व्यक्ती नंदुरबार या ठिकाणचे आहेत आणि एक मुंबई या ठिकाणची व्यक्ती आहे. लवकर न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे.